छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमधील सर्व शाळांची मूल्यमापन अवस्था आणि गुणवत्ता दर्जा तपासणीसाठी प्रशासनाने पथक स्थापन केले असून वरिष्ठ स्तरावरती पाहणी करून 18 ते 23 डिसेंबर दरम्यान शाळांची पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळेंची तपासणी न्यायालयीन समितीने केली होती आणि यामध्ये अनेक अनियमितता दिसून आल्याने समितीने अनेक विषयांवर महानगरपालिका प्रशासनाकडे महानगरपालिकेच्या शाळांविषयी नाराजी व्यक्त केली आहे आणि संबंधित बाबीवरती ताशेरे ओढले होते. यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते आणि यानुसार महानगरपालिका आयुक्त यांनी समतानगर जुना बाजार येथील शिक्षकांना निलंबित केले होते. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी हा विषय गांभीर्याने घेऊन शुक्रवारी स्मार्ट सिटी कार्यालयात एक बैठक घेऊन शालेय विद्यार्थ्यांची गुणवत्ता, शाळेची मूलभूत सुविधा आणि इतर सुविधांबाबत पथक पाहणी करून तपासणी करणार आहे. या पथकांमध्ये मुख्याध्यापक, समग्र शिक्षा अभियान अधिकारी, विस्तार अधिकारी, शिक्षण अधिकारी यांचा समावेश असणार आहे. 20 जणांचा पथक अगोदर प्राथमिक तपासणी करून त्याचा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना देतील आणि वेळ प्रसंगी स्वतः आयुक्त हे पाहणी करून तपासणी करणार आहे.